बारा झालं लावून आता चार पाच पट्ट्याला पाणी लावून देतो आणि जातो. पैसे काहीतरी पाहावं लागणार आहे. पैसे पहिले घेतलेत दोन चार जणांना पाहिलं, पण दोन चार जण पैसे पैसे तर काय नाव म्हणायला कोणी घ्यायना. हे काम करतो मी आता की नाही भावाकडे जातो माया मोठ्या, त्याला मागून पाहतो नक्की देईन पण तो मला पाच पन्नास हजार रुपये देईन, मा काम करीन तो, काय अडचण नाही. शेवटी भाऊ येतो, काही जरी झालं ना किती काही झालं भाऊ येते शेवटी. आडी भाऊच काम आहे, दुसरं कोण काम आहे. आलो मी आता नाही पाणी पितो. सुनबाईला हाका मारतो गड्या आता. अरे पंधरा पंधरा सुनबाई,
काय आबा?
अरे बाई पाणी आण का बाई.
आले.
आण. अरे देवा पंढरनाथा, काय करावं काय नाही. अरे बैल घेऊन पळत झालं त्याला तरी बिचारा काय म्हणतो, त्याच्या आठ दिवसचा वायदा होता, त्याचे काय दोन दोन चार फोनवर राहिले. जातो मी आता घरी, पाहतो काय आहेच नाही ते.
हम्म, घ्या पाणी. कुठे गेले होते तुम्ही?
अरे बाई मकाला पाणी लावलं होतं, चार पाच पट्ट्या राहिल्या होत्या.
हम्म.
आता लाईट एक तास भरत राहिली, मग चार पट्ट्या लावून दिलं. आता ते बैलाचे पैसेच पाहावं लागेल ना काहीतरी. ते बैल घेतले आपण.
हा, तो व्यापारी आला होता, लय बडबड करून गेलाय तो.
हा तुला त्या त्याला मी म्हणलो होतो मग घरी जाऊ नको म्हणलं, नाही नसतं हे करतो मी बाहेर आहे म्हणलो होतो.
हा.
मी लोक काही अशी अजिबात विश्वासच नाही लोकांना अजिबात.
नाही नाही, आला होता तो, इतकी बडबड करीत होता, लय बडबड करून गेलाय.
काय म्हणला?
ते पैसे कधी द्यायचेत म्हणला, इतकं असं असतं का म्हणला.
ए त्याला म्हणतो जर एवढं दम नसला ना तो ते बैल घेऊन जा म्हणा, काय एवढं काही हे केलेलं नाही. त्याला मी म्हणलो होतो का बाबा चार आठ दिवस थांबावं लागेल म्हणून.
नाही नाही, तो ऐकतच नव्हता अजिबात. मी म्हणलं सांगते आबाला, तरी पण लय बडबड केली त्याने.
तसं नियमान तिची चूक नाही, त्याला आपण आठ दिवस वायदे केला होता, पंधरा दिवस झाले, कोण थांबन असा विषय ना, कोण थांबत आहे का बरं?
हा. हम्म. नाही ना, कोण एक रुपयाला नाही थांबत. हम्म हम्म.
हं? पण दादा मी आता एक काम करतो, पैसे काहीतरी जुगाडला येतो मग कोणाच तरी.
हा, करा काहीतरी.
हा भाऊसाहेब कुठे गेले?
ते गावामध्येच गेलेले तर.
त्या गावामध्ये गेला.
हा.
त्याला म्हणलो मी द्यायचे पैसे जर आपल्याला भेटलं तर पाय म्हणलं, पहिले जोडदार कोणी कोणतरी असलं तर म्हणलं तुला तुला काही तो तुला नाही म्हणा पैसे काही.
हम्म. नाही नाही, काय नाही म्हणले ते मला. नाही नाही.
बरं ठीक आहे मग मग मी आहे ना आपले मोठे भाऊ जातो तुम्ही बघितलं जातो त्यांच्या, आणि त्यांच्या बघितलं जाऊन ना त्यांच्या कोण पाच पन्नास रुपये घेऊन येतो.
हा का? बरं. हम्म. हा, जा मग.
देते मग आता शेवटी भाऊ आहे, काही जर भाऊ कामाला येईल की नाही?
हा हा, एकदा बोलून तर पहा, देतात का नाही मग.
नाही देत नाही शंभर टक्के. काय त्यांच्याकडे मरणाचा पैसा आहे, पोरगा मिलिटरीमध्ये आहे, एक फोन कलेक्टर झाली आहे, आणि एवढा मोठा बंगला वावर शहर भरपूर आहे त्यांच्याकडे.
हा ना. हम्म. हा, मग जा त्यांनाच मागा.
आता काय आपल्या गरिबी नाक मारली, तो नवऱ्याला म्हणलं शिक शिकतावा, त्याला काहीतरी केलं असतं, ते गावातच बोंबलं हिंडलं, वाड्याला पोहत हिंडलं.
हा.
आणि काय करता, जशी गरिबी आली की ती गरिबी हटत नाही, एकदा मागं लागलं.
हा. हम्म.
येऊ बाई मग मी ठीक आहे.
हा हा, या मग.
हा स्वयंपाक करून तुम्ही तर जेवायला येत लगेच. हा येऊ बाई, त्या गलत घेऊन जा.
हा हा, या जाऊन. हा, या. हम्म हम्म. चला आता पाहते ना आबा पैशाचं काहीतरी. मी आवरते स्वयंपाक ते करते.
सुनबाई, ड्रायव्हर नाही आला का?
काय?
ड्रायव्हर नाही आला का?
काय माहित नाही, सकाळपासून आलाच नाही तो, मला दिसलाच नाही.
अगं मला खालच्या मळ्यात जायचं होतं चक्कर मारायला.
हा का?
तिथं ते दोन गडी येणार होते, ट्रॅक्टरवाला पेरायला येणार होता.
काय माहिती, पण आला नाहीये तो सकाळपासून, आलाच नाही तो.
मी त्याला फोन करतो होता.
बघा बरं फोन करून. मी लावला होता पण मगाशी मला बिझी लागला, मग त्याच्यानंतर काय माहिती नाही. बघा फोन करून मला सांगा तसं.
आपलं कोण काम करणार आहे भावाशिवाय कोण आहे या गावात? किती काही असलं, किती वैर असलं किंवा काही जरी कोणाचं काही जरी असलं, शेवटी भाऊ भाऊ कामाचा असतो. चला आता दादा भाऊ, आता गेलो दादा माझं रागावणारच आहे, पण आता नाही इलाज आहे, गरिबी लाज नाही आहे, त्याच्यामुळे भावाकडे जावंच लागणार. दादाची गाडी बाहेर दिसते, दादा बसेल दुसऱ्याची काय, दादा बसेल दादा दादा काय टेन्शन मध्ये काय काय हो दादा एकदम दादाचं कधी बघते चल करू.
अरे नारायण, अरे इतका उशीर राहतो का कामावर? लवकर यायचं, ती गाडी धुवून काढायची, मळ्यात जायचंय, आपल्याकडे पेरणीला ट्रॅक्टर येणार आहे. हा ये लवकर मग. अ काय रे आबा, लय दिवसातून आला.
दादा काय नाही, आलो आलो तर काम होतं थोडं, मग आलो होतो असं म्हणलं दादाची लय गाठ नाही आणि थोडी अडचण आली, म्हणलं मग दादाकडे जाऊ म्हणलं, थोडी पेरणी बिरणी आली आणि आता बैल घेतले, तर ते बैलावाला आठ दिवस वायदा केला होता आणि तो बैलावाला नुसते पैसेच मागू राहिला दादा.
हा बर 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 मग तुझ्या खिशात पैसे जर नव्हते तर मग लोकांचे बैल तो आठ दिवसा पुन्हा आणले. हा हे मला विचारलं होतं का तू बैल घेणार आहे मग माझ्याकडे पैशाला येणार आहे?
नाही नाही दादा तसं काही नाही बरं का, पण मी म्हणलं होईल नाही काहीतरी ॲडजस्ट, पण नाही झालं दादा मग ते.
अरे मला काय म्हणायचं, आपलं आथरून पाहून पाय पसरायचे. बर आता तू इतक्या दिवसातून आला, तू अडचणीत असल्यावरच तुला दादा दिसतो आणि इतर टायमाला दादा दिसत नाही.
नाही दादा, मी तसं दोन तीनदा आलो होतो, पण तुमच्या बंगलोर तुम्ही दिसले नाही दादा.
हा
मी वाटणच जाताना पाहिलं, मी बैल घेऊन चाललो ना त्या टायमाला पाहिलं दादा, इथं कोण नाही, वहिनी उभ्या होत्या फक्त इथं.
बर तुलाच माझ्याविषयी प्रेम दिसत, तुझ्या पोरायला प्रेम आहे का? ते पोर आपण आल्यावर, मी तिकडं आल्यावर शेतावर ते उंडारल्यावानी करते.
अरे दादा समजा किती काही असलं तर आपण एका भा भाकरीचे तुकडे, एका माईचे लेकरं आहे दादा, पोरांचं काय धरून बसला, तुझा भाऊ आहे ना तुझ्यासाठी, मी बराच आहे ना तुझ तुझ्यासाठी.
अरे मग अरे मी काय म्हणतो, हे जसं मला बोलतो इथं घरी येऊन तसं तू घरात पोराय संग बोलत नाही का?
तू मोठा चुलता आहे बुवा, कसं बोलावा कसं राहावा.
अहो दादा तुम्ही म्हणता ते एकदम बरं आहे, पण हल्लीचे मुलं नाही राहत तसे. जसं आपण लहानपणापासून एकत्र बचपनपासून एकत्र तारंब्याचे दिवस काय नाही तसे आताचे पोर नाही दादा. आता काय आहे ते ना हल्ली आहे ना सारे बदलले दादा. आपण जर त्यांना काही बोललो ना दादा तर डायरेक्ट म्हणते गप तुला काही कळत नाही, गप तुला काही कळत नाही. बरं नाही कळत तर राहिलो गप बाबा. मग आता काय करतो दादा, तू नको रागू दादा. आता माझा मुलगा एकटो आहे, थोडा उन्हाळे, तुझे मुलं सुशिक्षित आहे दादा, तसं माझ्या मुलाला शिक्षण नाही शिकवलं दादा म्या.
पोर येडे, तुझी बायको येडी का? तिला वळण नाही लावता येत का पोरायला?
हा बोललो मी, पण आता नाही मिळ लागत काही. आता बोलतो सुना बिना माग उलटून बोलते आता. पहिले आता आपण कसं आपल्या आईचं ऐकत होतो, आपण आईच्या शब्दात बाहेर नव्हतो, पण आता जर सुना नाही मिळ लागू दे.
अरे मग आता मला काय म्हणायचं, त्या दिवशी मी तिथं मळ्यात आलो, तुझा तो पोऱ्या बोलला इतारल्या म्हणे.
काय म्हणताय?
हा आता तू समजा इकडं आला आणि माझ्या सुनाला जर मी जर सांगितलं का आबा आला, मग आबाला तू असं बोल असं चालत का ते?
कधी आले?
आता चालू भाई.
आत्ताच आले का?
हा काय नाही आलतो दा दादाकडे काम होतं त्याच्यामुळं.
काय काम? कामाशिवाय येणार थोडी तुम्ही, काम असलं तरच येताल ना.
बाई तू अशीच बोलायला लागली काय ग?
अशीच म्हणजे जे खरं आहे ते बोलतीये मी.
काय
काम असलं तरच आमचं घर दिसतं तुम्हाला, नाही तर थोडी दिसतं इतर वेळी.
तसं नाही बाई, पण मग आता काय अडचण आली म्हणून आलो, म्हणून नाही तर मग आलोच बाई. तू बरी बाई?
हा मी बरी आहे, मला काय झालंय तेव्हा?
हा नाही म्हटलं मग एवढंच माझी गाठ नाही झाली, दिसली नाही काय नाही, मग अशा हिशोबानं.
तुम्ही थोडी बघायला आले तसे, काय गरज लागली अडचण आली तेव्हाच आले ना.
तसं नाही बाई, मी मागच्या बाईला आलो होतो, पण मग काय आहे, माझी जीवच थोडी वस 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 इकडे तिकडे रानात बैल बिल घेऊन जावं लागते, कामधंदा रोज कामधंदा करून खाल्लं तसंच परवडत तसं नाही ना बाई काम तसं काही, त्याच्यामुळे आलो होतो.
हम्म.
माग तो असंच केलं, त्या भावशाला पाठवलं माझ्याकडं, तो मला म्हणे म्हशी घ्यायच्या, म्हशीवाल्याचे पैसे राहिले, या परिदारात येऊन बसला. त्या टायमाला त्याला दीड लाख रुपये दिले, ते अजून द्या ना बोच नाही केले.
दादा मला ते दिलं म्हणला होता,
अरे काय दिले? आणि दिल्यावर मी तुला परत म्हणन का? हा
मग जाऊ दे आता ते ते दीड लाख आणि आताचे पन्नास दादा, मग दोन लाख मी तुझे पुढच्या आठवड्यात देऊन टाकतो.
बघ यांनी घेतल्यात बैल जोडी, आठ दिवस झाले आणि त्या व्यापाऱ्याला केला होता वायदा.
कशाला पाहिजे यांना? हा मग
हा जेव्हा आडा तो तेव्हाच त्याला दादा दिसत.
नाही नाही पण मागच्या वेळेस
आणि तिथं मळ्यात जर गेलं तर त्याचा तो पोरगा आहे ना भावच्या, त्यानं दीड लाख रुपये नेले म्हशीचे पैसे द्यायला, ते अजून दिले नाही.
हम्म. ते दिले नाही ना अजून?
आणि या लाडानड आली का मग आपलं घर दिसत.
नाही नाही, आपल्याकडे कुठून येणार आहे? दरवेळेस आपण त्यांचे खड्डे मिटवत बसायचं का? आणि ते वापस पण देत नाही.
अरे बाई देईन मी आता, वेळ आली माझ्यावर, देईन मी आता, ते देईन आणि हे देईन, असं नको.
सुनबाई तुम्ही जर असे बोलणार तर मग दादा काय म्हणून मला?
आम्ही असं बोललं म्हणजे आम्हाला मागच्या वेळेस पण पैसे घेऊन गेले, ते आलते घरी तेव्हा, आ ते पण दिले नाही आणि आता परत हे गेलं ना नाहीच दिले, मग कुठून आणायचे आपण?
नाही नाही, मी शंभर टक्के देईन. मला माहित नव्हतं माझ्या मुलांना पैसे दिले. मी आता घरी गेलो तरी विचारतो आणि ते पहिले दिले आणि हे पन्नास देतो. माझं बैल तर गुतून पडले दादा, माझे बैल गुतून पडले, माझं तेवढं काम कर दादा.
अरे बरं आता मला काय म्हणायचं, हा बाई तुला पन्नास हजार रुपये देतो, पण तुला एक काम करावं लागेल.
हा हा दादा दोन करतो मी, दोन करतो, पण मला पैसे दे दादा.
बर का, मला काय तो वावर लागत नाही, पण धर म्हणून बर का,
हा हा हा
ही तुझी सुने नाही पूजा बर का, ते वीस गुंठे तिच्या नावावर करून दे तिथं, आणि तुला पन्नास हजार रुपये देतो.
हा हा. अरे दादा तेवढं दीड एकर राहिला आता, मग ते ते देऊ पाच एकर दोन अख्खं असं थोडं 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 करून साडा दादा तोच घेतलं रे वावर मला, तेवढं दीडच एकर राहील दादा मला आता.
आणि नाही तर तू दुसऱ्याला द्यायचाच होता ना पाटलाला.
अहो हात देतो दादा, पण मग मी तुला दिलं की नाही दादा? मी आपली काळे आपल्याला दिली की नाही? मी लोकांना दिली की दादा?
बरं मी तुला काय म्हणलो होतो, ही जमीन मी तुला परत देतो, पण तू पैसे दिले पाहिजे.
हा हा आता माझ्या नाही सुटणार दादा, तेवढी दीड एकर राहू दे माझ्या लेकराला.
तुझ्याकडे पैसे असन तर तुला ते साडेचार एकर मी परत देतो.
अरे हा पण ना दादा आता माझ्याकडून होणार नाही ना
बरं ऐका ऐका, मी जाते घरात, तुम्ही बघा त्यांचं व्यवहाराचं काय ते.
मी काय म्हणतो, अर्धा एकर जमीन जर देत असेल तो नावावर करून तर त्याला पन्नास हजार रुपये द्यायला काय हरकत नाही.
आपण ते देणार आहेत का बघा पहिले नावावर करते का.
दादा. असं नको करू, तेवढं दीड एकर राहिले तेवढं माझ्या लेकराला दोन लेकर आहे, जर त्यांना तरी काळ्या राहील. आता दादा तुला पहिलं पाच एकर हे साडेतीन साडेआठ एकर ते तिकडे घेतलं दहा बारा एकर. दादा तुला तुला किती जमीन आहे? मला तेवढी काळ्या तेवढी राहू दे ना दीड एकर तरी.
हा बाई भाऊ, हे असं असेल तर अजिबात जमायचं नाही.
अरे दादा कसं रे, मला तू त्या टायमाला वाटण्यास टायमाला मला म्हणला मी आमकं करीन, मी तम करीन, फलं करीन. दादा तो काहीच नाही केलं. अरे दादा तो एवढा मोठा बंगला बांधला, माझ्या सपोर्ट पाचत नाही दादा. हा आणि माझ्याकडे तू काय म्हणला होता वाटण्यास टायमाला की मी तुझं लक्ष देईन, मी तुझं लक्ष देईन, तू मला लहान भाऊ आहे, आमकं आहे तमकं आहे. मी गेलो सण भोळी वागे करून आणि दादा तो मागून मागून एवढं हे केलं, माझ्या एवढं घोर नको अन्याय करू दादा.
बरं मला काय म्हणायचं, ज्या वेळेस तुला शेती वाटून दिली, हा ती सोसायटी बी माझ्याच माथी मारून घेतली, तुला सोसायटीचे काही पैसे भरले का?
अरे दादा तो मला जमीन वाटून दिली, आणखी ती बुरमट जमीन तुम्हाला दिली दादा. तिथं काही तिथं फक्त हुलगा पिकत दादा, आणि इकडे पाटा तिकडे जाखी जमीन तू घेतली दादा, मी काही बोललो नाही दादा.
हबा हबा तुला पटू नाही तर ना पटू.
हा
हबाय मा माग कनी पेरणीला ट्रॅक्टर येणार आहे, बी भरण केलंय, मला जायचंय पेरायला.
बर बर बर
जर तू अर्धा एकर त्या पुरीच्या नावावर करीत असेल तर तुला पन्नास हजार नाही साठ हजार रुपये देतो, आणि जर तसं होत नसेल तर तुला एक ढाबड्या मिळणार नाही,
नका असं करू मग. मग मग कसं काय व्हायचं मायवालं?
ते जमणारच नाही.
नाही जमायचं का? नाही जमायचं का मग?
हा नाही जमायचं ते.
जाऊ दे, नाही जमलं तर मग आता काय करतो काहीतरी. मग आता काय तेवढं दीड एकर वावर ते तुम्हाला द्यायचं आणि मग मी माझ्या लेकराला पुढे काय ठेवायचं?
अरे मला लागत नाही, तुला पैसे द्यायचेत ना मग.
हा पैसे द्यायचे असंच करून त्या टायमाला माग मा वावर असंच घेतलं उली उली करून, आणि आता हाय ते लेकराला दीड एकर ते नाही ठेवायचं. नको ठेवू बाबा, राय तूच सुखी राय, जाईन माई गरिबी कधीतरी निघून.
हे असे खरं जर बोललं तर सख्या आईला राग येतो. अरे पैसे नाही द्यायचे काही नाही, त्या पोरांना पैसे नाही दीड लाख आणि पोरं बी मला घर फाडून घेईन ना.
काय चालू रे?
हे कांदे निवडते ना.
कांदे निवडून आले का?
हा, ते खराब झाले.
काय झाले कांदे निवडून?
हे काय चाललेत ना.
मी काय म्हणलो तुला, अं, ते बैलवाला आलता इथं, काय म्हणे?
हा, आलत ना. लय बडबड करून गेलं.
बरोबर कोण गेला? अरे त्याला पैसे द्यायचे होते आपल्याला.
गेला ना. मग द्यायचेत ना.
हा मग पैसेच मी गावात गेलो, पैसेच काय काम झालं नाही.
मग
मग मा काय म्हणणं आहे, अं, तुझ्या भावाला एक वीस हजार रुपये मागून पाहिजे ना आपण, नाही तीस हजार रुपये पाहतो कोणाला तरी.
तो कुठून देणार आता?
हा ते कुठून देईन आता? डाळिंबाची किती आता काल गाडी भरून गेली, त्यांची गाडी भरून गेली, मला फोन आला त्यांचा, त्याची आज गाडी भरली बरं का आमकं. मग त्याला वीस हजार रुपयाचं काम करे पंधरा दिवस फक्त.
अहो, आता सोनीचं लग्न झालं, मरणाचं कर्ज आहे त्याच्यावर, त्याला ते कर्ज फेडायचंय.
अरे ही आता बेळीच ट्रक भरून गेली होती, कितके पैसे आले तेच म्हणता दादी इतके पैसे आले म्हणे, अजून तो एवढा एवढा कोपरा तुटला इतके पैसे झाले म्हणे, तो अहो तो पाच एकर बाग आहे म्हणे.
आता त्याच्यावर कर्ज झालेलं आहे लय मोठं. आता दुसरी पोरगी लग्नाला आली त्याची.
अरे आपल्याला बुडवायचे थोडंच आहे, आपले उसने घ्यायचे हात उसने, आपण त्याला चार दिवस परत ऍडजस्ट करणार आहे ना कोण कोणतरी.
बघ
वीस एक हजाराचं काम आहे, जादा नाही ना.
बघते मी काय म्हणतोय काय नाही.
हा हा त्याला फोन बिन कर पाय तेवढं, त्याला दीच करत म्हणा कडे.
बघ,
आता काय आहे थोडी गंमत आहे आली
हा, तो नाही म्हणल्यावर मी काय करू?
पुढच्या आपल्याला आपलं आपलं हे बचत गट घ्यायचं आहे, बचत गट होऊन देऊन टाकू त्यांना ती.
बघू आता काय म्हणतोय तो काय नाही.
तू तो आबा तू इनवणी जर केलं ना तो ऐकल. हा ऐक.
अहो, बळजबरी करायला त्याच्यावर लय कर्ज आहे.
अरे आपलं इकडं काय,
आता काय करतोय काय नाही आता मला माहिती का तो देतोय का नाही. मी कस काय म्हणणार बळजबरी करून? किती सांगितलं तरी तो म- म्हणणार आहे का?
अरे पण तू बहिणीचं ऐकन, भावाला आहे ना बहिणीची माया तोटत पोट तुटत बहिणीने केलं मला थोडं कर ऍडजस्ट. हा परपंच तो आबी मा आबी, मला काय माहित आहे की नाही.
आहे ना.
आणि मग थोडं ऍडजस्ट करतो. आणि मग
मग बघू ना आता तो काय म्हणतोय काय नाही. झालं ना.
अरे बघू ना काही वेळ आहे का तो कालच द्यायचंय त्याला, आज फोन करला की बघत असलं तर तू दुपारून जाईल, आपण दोघं जाऊन दुपारून जाऊन पैसे घेऊन ये बाई. आज काय करू राहील तू?
बर चालतंय.
फोन लाव बरं, बरं फोन लाव बरं, मग लाव फोन त्याला म्हणा दे दे म्हणा, असं असं आहे म्हणा, कर म्हणा. पुढच्या हप्त्याला आपल्या बचत गट घ्यायचा साठ हजाराचा, ते तू ते एका मिनिटात तो हातात लगेच देऊन दी.
हॅलो, हा दादा कुठं आहे? हम्म, अरे थोडेसे पैसे पाहिजे होते. आ, तीस हजार आहेत का? हम्म, तुझे परत केले असते आम्ही. हा, नाही येतोय. हं, ते ना व्यापारी आला होता, हा पैसे मागत होता म्हणून म्हणलं असले तर झाले ऍडजस्ट तर करा बघा. हा नाही होत. हा देऊ का दाजीकडे देऊ का? जरा बोला.
अरे काय बोलायचं तू मला, काय तू बोल ना.
बघा तुम्ही, बघा काय म्हणते ते. नको बोला.
हॅलो, राम राम दाजी. हा काय नाही, थोडं पैशाचं काम गुतलं होतं, मग मी म्हणलं तुम्हाला तर माझं म्हणणं होतं मग आम्हाला एक ते वीस एक हजार दिले नाही, तीस ते वीस एक हजार जर दिले असते ना ते बैल जोडी घेतली आपण एक. आता पेरणी वेळ चालू झालं ना, काकड्या पाळ्यांचं चालू झालं ना, म्हणलं मग पुढच्या आठवड्यात काय एक हप्ता जर गेला ना, एका हप्त्यात पाच पन्नास हजार रुपये होते. आणि त्या बैलाला निमे दिले, निमे राहिलेत. हा त्यानं थोडं लय तंग केलंय, तेव्हा म्हणलं मग नाही तीस ते वीस द्या. नाही नाही कसं आता तुम्ही काय काय म्हणले होते, एवढी पट्टी आली दाजी, तितकी पट्टी आली फलन आले. नाही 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 सांगून चूक झाली की नाही, ते नाही म्हणलं तुम्हाला मी. हा तसं नाही तसं मला काय तुमचे बुडवायचे नाही किंवा तसं काही नाही. हा या वर या वर द्या. नाही नाही म्हणणार का मग? अहो तुमच्या बाईचं लागलं मी परत दिले असते ना, मी परत डबल दिले असते त्याला जोडून आणखीन. तुम्ही मला उसने द्या, मी तुम्हाला उसने देईन. नाहीच होणार का मग? ते पहा याला मी पहा काय भाव असं ते देऊ कसं तरी कोण. आता मला थोडं अर्ज नाही म्हणा, नाही तर मग मी पैसे काहीतरी केलंच असतं. नाहीच का? बर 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 ठीक. रस्त्यांना पैसे मागितलं का ते काय असे कामाला तर मग कसे कामाला येते?
आता नसल्यावर कुठून देणार आहेत ते?
हा मग एवढे दाणेबाचे पैसे गेले, तेवढे पैसे गेले, काय करायचं मग?
आता मी तरी काय सांगू, आता केला होता फोन, नाही म्हणल्यावर मी काय मी देणार आहे का?
हा नाही म्हणलं तर आयडी निडील नाही पाहुणे, मग काय कामाचे येतोय म्हणे. अशी अशी मेवणी पाहिजे.
तुमचं तर नुसतं पैशावर आणि त्याच्यावरच आहे, बाकी काही नाही.
सेकंड सेकंड इकडचा इकडचा ए चाल इकडे तो तो अरे इकडचा. हा मस्त आहे की नाही? ए चल चल मध्ये मध्ये इकडे चल चल मोती.
अरे राम राम.
हा राम राम.
ते कुत्रा धरा ना, असं आहे का?
कुत्रा काय नाही शिकवलं नाही ते. हा नाही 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 अजिबात नाही तर.
ते मला धरीन बरं का? नाही ना? राम राम.
राम राम. काय लय लांब येणं केलं?
तुमच्याकडे आलो, थोडं काम होतं, म्हणलं मग जावं तात्याकडं.
हा अरे बा काय काम काढलं?
एकवीस हजार रुपये कमी पडले होते, बैल घेतले मी.
अरे हा
आता ते पेरणीचे दिवस चालू आहे ना आता, मग कमड्याला पाळ्या वेळ्या घालायला त्याला बैल घेतले.
हा हा हा
तर मग वीस हजार रुपये कमी पडले म्हणलं मग तात्याकडे जावं म्हणलं, मग देते ना तात्या भावाचं.
अरे पण कालपर्यंत आला असता मी ट्रॅक्टरला पेरणी यंत्र घेतलं ना, आता ट्रॅक्टरचा धंदा चालू होईल ना.
कसं होतं तात्या मला देते असंच का असं सांगत राहू, काल आला असता
नाही नाही अरे मशीन घेतलं बाबा, आता माझं सीझन चालू होईल ना ट्रॅक्टरचं.
काही ते करावं तात्या.
नाही भाऊ दिले असते पण माझ्याकडे आता पैसेच नाही बाय. काम बिम झालं ना ट्रॅक्टरचं मग देईन भाऊ.
तात्या तसं नका देऊ, तुमचं काय मीटर असेल तर मीटर घेऊन टाका ना.
नाही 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 अरे दोस्तात कोण मीटर राहतं का?
हा मग
पण मग आता मी जवळचे खर्चून बसलो ना.
हा हा काही नाही होत अर्ज काही तर केला तात्या तर
नाही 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 व्हायचं भाऊ. नाही असतं तर केलं असतं ना, पण आता पैसेच नाही ना.
काही तर तुम्ही
कालच मशीन आणलं बा.
पाहता मग कोणत्या तात्या येऊ तात्या.
बर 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 या. हो या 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 चल मग त्या.
चल रे इकडे, चल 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 मोती. ये चल मोती मोत्या.
चल बाई, ही पाण्याची जार काय बाई, विकत पाणी घ्यावं लागतंय. एक काळ असा होता लोक इथून पाणी न्यायचे. चल बाई.
काय ना आणि काय करा आल्या?
ते जार वाला आलता, पाणी ठेवते जार.
मग विकत घेतलं का पाणी?
मग आता पाणी आहे का? हा हा ना, पाणीच नाही राहिलं कसलं.
पाणी आपल्या एरियाला पाणी नाही हो. आबा कुठे गेले?
ते व्यापारी आला होता पैसे मागायला, मग ते गेले पैसे मागायला, कुठेतरी बघायला गेलेत वाटतं.
का कोणाकडे गेले पाहायला?
काय माहिती, मामाला पण फोन केला होता, पण मामा पण नाही का म्हणले पैसे नाहीयेत. वावरातलं काम आवरले का सगळं?
हा सगळं आवरून आलो नानी, पुरं आवरलं.
उरकले? हा का?
ते बैल घेऊन बसले कायला इकत कायला, आपण आहे ना इकडून अं, दुसऱ्याचे बैल आणून केली असती का शेती?
हा ना, मग काय तर.
ऐका ना, ते माझ्या आईचा फोन आला होता तिकडून,
काय
हा
तर आहे ना ती आजारी आहे, तिचा लय पाय दुखतोय.
पाय दुखतो
हा, तर आपल्याला जावं लागेल मग तिकडं.
एवढे अर्जंट?
हा.
अरे ते बैलाचे पैसे द्यायला आवाज आले गावात कुठंतरी पाहायला आपल्याला थांबावं लागेल घरी.
नाही ना, आपल्याला तिकडे जावं लागेल आधी. हा, नानी, तर अं, तुम्ही ना गाडी पहा ना कोणाची तरी.
पण गाडी कोणाची भाऊ इथं आता?
आपल्या अण्णाची पहा ना.
कोणत्या अण्णाची?
आपल्या.
आपल्या अण्णाची?
हा.
अरे बाई ते आहे ना कधी गाडी द्यावा आपल्याला, ते माहिती आहे ना तुला कसे आहे ते.
देतील ना ते. देतील ना, पण आता जायचंय म्हणल्यावर अर्जंट.
किती आगाव माणसं आहेत आणि कधी द्यायचे ते.
हा तेच ना मग.
देतील ना, पण एकदा म्हणा ना तुम्ही.
नाही तुला म्हणावं लागेल भाऊ, मी येईन तो आहे संग, पण मी नाही बोलणार त्याला गाडीच्या संपर्कात.
हा बरं, चला मी येते तुमच्या सोबत मग.
म्हणशील ना मग तू?
हा म्हणन.
पाय बर का, मी एक शब्द नाही बोलणार.
हा हा म्हणन, चला. नाही नाही, नका बोलू, मी बोलते ना, चला.
येऊ का नानी मग संग जाऊन?
दोन घास खाऊन घ्या आणि मग जा.
नको आता जाऊ दे,
नाही, नंतर जेवा आता, नंतर जेवते ते.
आता जेवायला नको आहे, वावरातले काम करून आलेलं आहे.
नंतर जेवते ना मग, चाल जाता जाता.
नंतर जेऊ का?
हा.
हा, चाल मग तो काम करून घेतो पुरं.
हा, चला आम्ही येतो बघून.
ते हा ते सासूला पाहून यावं लागेल, ती ब- पाय दुखत दुखत हिला मग पाय जावं लागेल ना.
चाल, जा लवकर या जाऊन. हा
चल चल बरं.
हा चला बरं. चला, पाहू गाडी पटकन जाऊ मग.
जाते मी.
हा लगेच पाहू.
हं. आपल्याला.
ए, वहिनी बसेल का इथे?
हा.
हम्म?
काय करताय ताई?
काय नाही. तुम्ही कस काय आले?
आवरलं का काम?
हा काम आवरले माझं.
आम
काही नाही, काम होतं तुमच्याकडं.
कामच होतं का? काय होतं?
हा.
आम्हाला आहे ना सासरवाडीला जायचं होतं, गाडी द्या ना आम्हाला.
कोणती गाडी ही?
ही तुमची. हा
हा,
अहो नाही, ती नाही देता येणार मला.
का बरं?
ड्रायव्हर नाही आहे इथं आणि मी कसं काय देऊ डायरेक्ट ना? अण्णा पण बाहेर गेलेले.
ड्रायव्हर मी नेतो दम्मा दम्मा, मला येते थोडी थोडी गाडी.
पण अण्णा बाहेर गेलेले आहेत, मी असे मनाने नाही देऊ शकत.
द्या ना, आम्हाला अर्जंट लागतंय.
अण्णा बाहेर गेले,
हा अण्णा बाहेर गेलेले आहेत, अशी कसं काय गाडी देऊ मी तुम्हाला? आणि लागती त्यांना, शेतावर जायचंय ना त्याच्यामुळं.
अण्णाला फोन करून पाय ना.
मी नाही करत फोन बिन, तुम्ही करा फोन आणि त्यांना विचारा काय म्हणते ते बघा.
अहो आम्हाला अर्जंट जायचंय, माझी आई आजारी आहे म्हणून जायचंय.
अहो ठीक आहे, पण मी नाही खूप बोलू शकत ना त्यांना फोन करून. तुम्ही फोन करून विचारा त्यांना, दिली तर जा घेऊन.
आता आमच्याकडे फोन असते तर मग घरूनच नसतं फोन केला का आम्ही.
हा,
मी नाही त्यांना फोन करू शकत, माझ्या ह्याच्यात बॅलन्स पण नाहीये.
मग तुम्ही आल्यानंतर सांगा ना त्यांना, पण आता द्या ना, आम्हाला लागतीये.
नाही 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 बाबा, मी नाही देऊ शकत ना, मला येऊन बोलणे देतील ते परत.
आता कसं करायचं मग?
मग
काय करायचं मग आता?
बघा तुम्ही भाड्याने रेंटनी करा ना गाडी एखादी.
आता आमच्या घ- तुमच्या घरची गाडी म्हणून म्हणलं तुम्हाला का गाडी द्यावा आम्हाला थोडी.
हा.
हा पण घरी अण्णा नाहीयेत आणि त्यांना जायचंय रानात, मग ते आले का माझ्यावर तनतन करतील परत. तुम्हाला तुम्ही जाता ना गाडी घेऊन, मला बोलत बसतील ना ते मागे.
मग कसं करायचं?
तुम्ही आल्यानंतर सांगा ना पण त्यांना.
आपण माझ्या आणि त्यांच्यात भांडणं होतील, मला म्हणतील तुला कोणी द्यायला लावली होती गाडी, मग मी काय सांगू? त्यापेक्षा तुम्ही जा ना भाड्याने गाडी करून.
जाऊ दे चल, भाड्यान गाडी पाहू, भाड्यान पाहू गाडी, त्यांची गाडी काय मास्का पाणीच लावती तिला.
काय करायचं मग?
हा जा, जाऊन बघा जा.
द्या ना आम्हाला, अर्जंट मध्ये लागत होती म्हणून मागायला आलो.
अर्जंट लागतं मग तुम्ही फोन करून विचारा त्यांना, बघा काय म्हणतात ते.
तुमच्याकडे होती म्हणून मागतोय आम्ही.
नाही नाही मी नाही देऊ शकत, तुम्ही त्यांना फोन करा आणि विचारा बघा.
चल जाऊ दे.
जाऊ द्या मग, चला. हे काही देत नाहीत गाडी आपल्याला.
तो हा बसा पोरं काय करतो काय नाही रानात.
बांध आता नीट करावं लागेल हो. बांध नीट झाला तर ताण नाही राहत.
का रे तुला हात तुला हाच जाई का रानात आल्यावर?
काय नाही अण्णा. काय नाही, हे बांध ओढीत होतो,
का काय आला बांध उडीत होता?
हे सरळ करावं म्हणलं बांध आपला इकडे टाक.
हा आणि बांध काय वाकडा होता का तू?
अहो हे वाकडं झालं म्हणून सरळ केलं हे. हो
हा हा बाय, तू हे अशी उद्या करी जाऊ नको आणि मग तो यामुळं का नाही आमच्या भाव आज भांडणं लागते मग.
अहो अण्णा मी काहीच उद्योग नाही केला, मी सरळ केला अण्णा.
हा
उद्या काय केलं म्या?
हा तुला समजत नाही का? हा तुला हजार टायमाला सांगितलंय मी, तू बांधाशी झाटायचं नाही.
अहो तुम्ही अहो सरळ करून घेतलं, बांधायला झटायचं काय अण्णा? हे पहा तुम्ही किती वाकडं झालं, इथं उभं राहून पहा बरं.
अरे यांचे काय भांडणं चालले काय ना भाऊ?
लय सफरला का तू? हा कायम बांधाशी झटत राहतो, कायम बांधाशी झटत राहतो. अरे तुम्ही आमच्या नादी लागाव का? हा
अहो तुमच्या नादी कशाला लागाव आम्ही, आम्ही गरीब माणसं. हा?
अरे पण तुझ्या बापाला सांगितलं, तो बापाला सांगायचं ना तो. हा तू येतो आणि मग इथं कायम त्या बांधाशी झटत राहतो.
अहो अण्णा आता मग मी कशाला झटू बांधायला, सरळ करू राहिलो मी.
हा उद्या उद्या मा पोरग जर आलं तर बघ ते तो आहे सांग असंच भांडणं करीन. त्याच्यापेक्षा तू बांधायला झटूच नको ना, त्याच्यापेक्षा पोल राहून घे ना.
अहो अण्णा मा बाप गरीब आहे म्हणून तुम्ही आमच्या गच्च्या धरून राहिले का?
अरे त्याच्यासाठीच म्हणतो वावर मोजून घेईन, पोल राहून घे, त्याच्यापेक्षा तू बांधायला झटतो काय साठी?
हा आता दीड महिना झाले दोन रुपये आले नाही तर डायरेक्ट आम्हाला मारायचं आणि हे करायचं चालू केलं का?
हा
आता गच्ची धरून राहिले तुम्ही तुमच्या पोराचीच. हा
अरे तू मूर्खासारखं काय बोलतो, तुला समजून सांगून राहिलो मी.
का अण्णा काय झालं?
अरे काय झालं, अरे हा पोर आहे ना कायमच वावरत येतो आणि त्या बांधाशी झटत राहतो.
कमळाची करू राहिली? अरे अरे काय
हे बरं मी याला काय म्हणलो
अरे
दरवेळेस काय?
होतो, याला काय म्हणलो होतो, तो बापाला घेऊन ये, तो बांधाचं काय असेल ना चार पंच आण आणि पोल राहून घे म्हणलो होतो याला.
हा
हा याला काय बांध बांधाशी झटत असतो तू?
अण्णा तुम्ही गच्ची सोडा ना. अहो झटलोच नाही ना अण्णा.
हा
अरे मी काय म्हणतो ऐक, हे काय आलं मोठ्या माणसामध्ये भांडणं लावायचे काम होत राव.
अरे मी काहीच नाही म्हणलो,
मग आपण आपले दोघ जण बसून केला ते रिपेअर सगळं.
मी काहीच नाही म्हणलो, डायरेक्ट आहे ना ग- चुलते आले डायरेक्ट धरलं मला इथं.
तो लय टायमाला झालं बरं का. परत बाबा या अशा बांधाच्या खोड्या करू नको. हा परत सांगितलं नाही म्हणजे.
अहो अण्णा काहीच गोळ्या नाही केल्या आम्ही.
हा हे याला समजून सांग.
हा
बरं बरं मी सांगत त्याला समजून.
हा हा हे पाहून घे, परत चालायचं नाही असं.
जा तुम्ही. मी काय
अण्णा अण्णा का म्हणून आम्हाला असे करू राहिले राव? बांध मी काहीच नाही केलं राव.
अरे ऐक, मी काय म्हणतो, आपण काय करू, गावातले चार माणसं बोलू आणि डायरेक्ट पोल राहून घेऊ.
अरे घरातल्या घरात चार माणसं बोलावं का तुम्ही बी? दोन रुपये आहे नाही तुमच्याकडे तर लगेच चार माणसं.
अरे मग हे एकाच काय मिटायचं हे बांधायचं? हे दरवेळी दरवेळेस घरानं चालू आहे ना.
अरे आबान
त्यांनी मग कोरलं आणि त्यांनी माझ्याकडे हे फेकलं आणि त्यांनी माझ्याकडे हे केलं.
अरे आम आबान आणि त्यांना बसून घ्यायचं, त्यांना बोलून घ्यायचं. काय ना चार माणसं आणखीन चव घालायची आपली.
बरं बरं ऐक, मी काय म्हणतो, आपण दोघ जण बसून आहे ना, आपण दोघ जण सरळ करू.
तू काय कर होतो ऐकून काही होणार नाही ते आबान ते पाहिजे. मी चाललो आता.
मग पाहू. तुला मी काय सांगतो, तू ऐकूनच घेत नाही राव.
जा यार तू आता, काय सांगू राहील तुम्हाला.
काय मग तुझ्या पद्धतीने तुला काय करायचं ते.
हा मी करीन माझ्या पद्धतीनं.